तुझे हा तू कितवीत शिकता खकुलात वता पिटर आलवारीस हे गणपतीची मूर्ती तू केसून शिकला ना, दुसरे नास्तना कोणाकडे शिकतालो हां त्यांना किती केले त सुरवातीक हां आणि आता अनू कितले केल्यात गणपती दहा केल्यात बारीक बारीक मागीर किती करतात ते बारीक गणपती दितात दिता असे विसर्जन करीना मरे तचे हां गणपती होतो आता केला हो कितल्या जणांनी केला कितले दिस लागले तुमका चार दीस लागले चा, फक्त हातीन केल्या का सांचो बी वापर केल्यात सांचो करून आणि हे धाकटे गणपती कसे केल्यात हातीन, हातीन केल्यात का कितले दीस लागले पाच दीस लागले वडले झाले काय आणि किती करचार हा किती कि म्हणान हां ड्रॉइंग आता कसल्या सब्जेक्ट वाची आवड तुका ड्रॉईंग आणि किती करता तू गणपती मागीर मागी रंगोपे काम करता हां रंगयता हा शेले रंगयता नजर मागीर कोण काढता आता लहान गणपतीची नजर कोण उघडा तुम्हीच उघडात ते खंयच्यान शिकल्यात तुम्ही हां डॅडी शिकता बाबू हां तू किती शिकता हा तू खंयच्या स्कुलान वयता पिटरा ला, पिटरा ला। पिटर आलवारीस आता मला सांग तू गणपती बसून करता चौथे कशी आवड झाली डेडी कडल्यान शिकलो तू सुरवातीक किती केले गणपती लहान लहान गणपती करता का वडल्या गणपतींक मदत करताय हा करता। कितलो टाइम दिसाक सांचो आणि मागी स्टडी के हा हे मुर्त्य केल्या रंगयता कोण तर तुम्ही रंगयता आणि धाकटे किती गणपती केल्यात बारीक बारीक ते मागीर कोणाक दितात तुम्ही तो मुर्तो बेस्ट गिफ्ट देतात आणि कोण कोण मदत करता तुका भावाचे नाव किती आणि हो कोण विशांत हां तो विशांत किती करता हेल्प करता आता वडल्या गणपती तुम्ही किती करतात आणि किती करता। करता। करतात गणपती व्यतिरिक्त आणि किती नागोबा कृष्ण तसे मूर्ती करतात आणि वडल झालो काय किंवा आ वडो काय आर्टिस्ट आर्टिस्टूत वडलं झालं काही ही शाळा चालवतलं तर तू मरे येस तू कितवी शिकता पाचवी तू पासून गणपती मदत करता दुसरी असताना कोणी शिकले तुका हां तो शिकतालो गणपती कसो करत तो तू किती करता आता गणपती करतो पूर्ण गणपती करता काय अर्धे अर्धे आणि आता गणपती केल्या पळे बाल गणेश हो कितल्या जणांनी तुम्ही केला हां ताणेच केला तो आणि तन किती केला तर अनू गणपती गणपतीलान केला ओके येस थँक्यू